Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. Shivajinagar विधानसभा मतदारसंघातून विजयी आमदार सिद्धार्थ शिरोळे यांनी विजयी झाल्यानंतर मतमोजणी केंद्रावर आपली प्रतिक्रिया दिली आहे, पाहुयात.
एक मिनिट, एक मिनिट, एवढं घेतो झालं. हो हो.
विजय झाले, आपला काय भावना आहे?
कार्यकर्त्यांचे देखील अंदाज कमी पडला, तेवढं प्रेम शिवाजीनगरच्या जनतेने दिलं.
जेवढे फ्लेक्स लावले होते त्याच्यात दुप्पट पडली मताधिक्य, काय सांगतात, कसा आनंद व्यक्त करतात?
मी ऋण व्यक्त करतो शिवाजीनगर मतदारसंघाच्या सर्व नागरिकांचं की एवढं भरभरून त्यांनी आशीर्वाद भारतीय जनता पार्टीला आणि महायुतीला दिला. त्याच पद्धतीने सर्व महायुतीचे आमचे कार्यकर्ते, नेते यांनी जे काही श्रम गेले 30 दिवस घेतले त्याचं कुठं तर फळ आलं आणि महायुतीच्या आपल्या सगळ्या ज्या कल्याणकारी योजना आहे त्याची जी काही जी पेनिट्रेशन झाली सगळ्या पूर्ण मतदारसंघामध्ये, त्याच्यातनं जी भावना निर्मित झाली ती अस्वस्थताची होती आणि त्याच जोरावरती आज आपण एवढा मोठ्या मताधिक्याने विजयी झालोय. त्यामुळे पुन्हा एकदा मी सर्व नागरिकांचे आणि सर्व महायुतीच्या माझ्या सहकाऱ्यांचे ऋण व्यक्त करतो.
आता काय मंत्रिपदासाठी काय
नाही नाही, मी पक्षाचा कार्यकर्ता आहे. आमच्या परिवाराला भारतीय जनता पार्टीने खूप काही दिलंय, त्यामुळं जे पक्ष सांगेल ते आदेश म्हणून काम करण्याचा हाच माझा निर्धार आहे.
आता विजन काय पुढे 5 वर्षात काय आहे?
बिलकुल सरकारच्या महायुतीचं जे सरकार आहे आणि आमचे नेते आहेत देवेंद्र फडणवीस साहेब, त्यांच्या नेतृत्वाखाली चांगलं काम करायचं आणि येणाऱ्या काळामध्ये शिवाजीनगर मतदारसंघाचे प्रलंबित प्रश्न हे त्वरित लवकरात लवकर हे पार पाडून लोकांच्या ज्या आशा अपेक्षा आहेत त्याला खरं उभं राहायचा पूर्ण प्रयत्न.
Sandhya Liveसाठी प्रतिनिधी रोहित दळवी, पुणे. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.